नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. संपूर्ण देशात आज सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आलं उत्तर प्रदेशच्या बाबतीत, बुलडोझरचं राज्य जिथे होतं, जिथे जे जे लोक होते त्यांना टिपून तिथे त्यांच्यावरती बुलडोझर चालवून त्यांच्या पिढीजात लोकांची जी काही जमिनी होत्या, घरं होते, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम योगी आदित्यनाथनी केले. योगी सरकारच्या या सर्व याच्यामुळे अत्यंत लोक दुःखी झाले होते, भयभीत झाले होते आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये असं जजमेंट झालं की तुम्हाला ते अधिकार नाहीत आणि तुम्ही त्याचा मिसयूज करतायत आणि निवडू निवडू त्यांनी मुस्लिम्स आणि जे त्यांना नॉन बी जे पीचे लोक होते त्या लोकांना त्यांनी टार्गेट केल्याचं दिसलंय. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात ज्या पद्धतीचं आज जे वातावरण झालं त्याच्यामुळे निश्चितच यू पी गव्हर्नमेंटला मोठा हादरा बसला. अनेक लोकांना त्याच्यामुळे रिलीफ होईल आणि स्वाभाविकही आहे की ती प्रॉपर्टी ज्या माणूस ज्यांनी क्राईम केलं असेल त्याची ती प्रॉपर्टी नसते, त्याच्या आईवडिलांची असेल किंवा त्याच्या आजोबाची असेल, त्याला पाडण्याचा कसा काय अधिकार असू शकतो. आणि सेकंडली कोर्टाने हेही म्हटलं की जरी तो ॲक्युज्ड असेल परंतु त्याला तुम्ही त्याच्या त्याचं घर पाडण्याचा तर काही अधिकार तुम्हाला नाही. ही प्रोसेस ऑफ लॉ आहे. इन्क्रोचमेंट असेल तर त्याच्यात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने नोटिसेस होत आहे, त्याच्यात कंपाऊंडिंग होते, अनेक ठिकाणी होते. आणि पर्टिक्युलर एखादं घर तुम्ही टार्गेटपासून करत असाल तर ते निश्चितच अनकॉन्स्टिट्युशनल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं करता येणार नाही. ही मोठी एक थापड सरकार बी जे पीच्या गव्हर्नमेंटवरती लागली असेल, लागली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. अशा रीतीने एक झालं. तसंच आज राहुल गांधीच्या बाबतीमध्ये त्यांना अमेरिकेला बोलावणं आलेलं आहे, विरोधी पक्षनेते म्हणून आले, त्याच्यामुळं तिथे त्यांचा जो प प्रभाव आहे तो निश्चितच नरेंद्र मोदीच्या कंपॅरिझनमध्ये खूप जास्त आहे. आणि त्याच्यानंतर मग नरेंद्र मोदी पुन्हा त्याच्या दहा बारा दिवसानंतर जाणार आहेत, तिथल्या एका विश्वविद्यालयात बोलवलेलं आहे आणि पुन्हा गव्हर्नमेंटच्या अनेक मिटिंग्स ते तिथे अटेंड करणार आहेत. आता याच्यानंतर तिथे काय शिजेल, काय होईल, कारण सर्व लोकांना बांगलादेशाचं उदाहरण आणि त्याच्यामध्ये अमेरिकेचं इन्व्हॉल्वमेंट या सर्व गोष्टी लक्षात आहेत. त्यामुळे सर्व देशाचं संपूर्ण लक्ष राहुल गांधीच्या प्रत्येक शब्दावरती, वाक्यावरती आणि तिथल्या सर्व हालचालीवरती राहील. निश्चितच त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे. कारण अमेरिका एक असं राष्ट्र आहे की ज्याच्यामध्ये सर्व स्पेसमध्ये बसलेले आहेत, प्रत्येक गोष्टीवरती त्यांचं नियंत्रण आहे आणि अत्यंत प्रगतिशील राज्य असल्यामुळे त्यांच्या हातात सर्वच आहे. आणि त्याच्यामुळे ते काय होते काय नाही त्यांनी सॅटेलाईटनी ते पकडून पाहून ते तुम्हाला शोधू शकतात. कुठे काही असलं, इव्हन सेक्युरिटीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ते इन्व्हॉल्व आहेत. त्याच्यामुळे अमेरिकेला जो जो कोणी जात असेल आणि त्याच्या बाजूनी असेल तर ते निश्चितच त्याचं त्याचा आदर करतात. अशा रीतीने आज राहुल गांधीला बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व अत्यंत अजून एक महत्त्वाची बाब की जाती गणना जी त्याच्यावरती जे राहुल गांधी सातत्यानं ओरडत होते त्याच्यावरती मात्र आर एस एसने आता त्याच्यात नमकी थोडी नरम भूमिका घेतली आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये आम्ही हे करू, त्याच्यात राजकारण करू नका, परंतु जातगणना हे होणं अत्यंत गरज आहे, कारण सर्व आधारच बी जे पीचा हा जातीच्या आधारावर आहे. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये राहुल गांधी म्हणून जे म्हणतील तेच बोलण्यात तेच त्यांना करावं लागेल, कारण जर सत्ता गेली तर त्यांच्या हातात काहीच राहणार नाही, सर्व जेलमध्ये दिसतील. आता अशा परिस्थितीमध्ये जे काही काँग्रेस बोलतात ते त्यांना करावं लागेल. किती भयानक परिस्थिती पलटलेली आहे हे आज आपल्या याच्यावरून दिसेल. आज बघूया, आज आम्ही बुद्धा या सिरियलमध्ये एक छोटीशी क्लिप तुम्हाला घेऊन येतो आहे. आम्रपाली तुम्हाला माहिती आहे की वैशालीची वधू होती, नगरवधू म्हणून म्हणत होते त्यावेळेस. आणि हा त्याच्यातनं जो हे घटना जी झालेली आहे, एकीकडे राजा बिंबिसारची ती ही होती, केप्ट होती, तिच्यापासनं जीवक नावाचा तिला मुलगा होतो. असुरक्षिता असल्यामुळे ती मग इथून जा इथं वैशालीला जाते, कारण वैशालीचं राज्य हे मगध राज्याच्या याच्यात येत होतं, त्याच्यामुळे त्याची ती सुरक्षिता असते तिथे. आणि अशा ठिकाणी तिच्या याच्यामध्ये एक मोठा त्या वारमध्ये अजातशत्रूला मोठी इजा होते, त्याच्यामध्ये त्या दोघांमध्ये प्रेम होते आणि प्रेम झाल्याच्या नंतर तिच्यासमोर एक मोठं संकट येते. एकीकडे मी नगरवधू याच्यातून कसं वाचायचं आणि एकीकडे मगधच्या राजा आपला बिंब राजा बिंबिसारचा मुलगा अजातशत्रू यांचं त्यांची ऑफर, एका दृष्टिकोनातून तिचा तो मुलगाच होतो. म्हणजे याच्या इतिहासामध्ये कशा घटना घडल्या हे याच्यावरून तुम्हाला दिसेल. हा छोटासा व्हिडिओ बुद्धा या सिरियल याच्यातनं घेतलेला आहे, सिरियलमधनं घेतलेला आहे. बघूया हा छोटासा व्हिडिओ.
मेरे प्राणों से प्रिय वल्लभ,
देखो आम्रपाली, तुम्हारा वल्लभ आया है.
वैशाली का परम शत्रु आपकी लहू का प्यासा अजात शत्रु है.
क्यों छल रहे हो मुझे? तुम वल्लभ नहीं, मगध नरेश अजात शत्रु, मेरी वैशाली के घातक शत्रु.
पहचान तो मैंने भी तुम्हें तभी लिया था कि तुम देवी आम्रा नहीं, आम्रपाली हो, मेरी सबसे बड़ी शत्रु। किंतु भाग्य का खेल तो देखो, मेरी बलि को आतुर हाथ हम मेरे रक्षक बन गए। तुम्हारे प्रेम ने मुझे मेरे मस्तिष्क से मुक्त कर मेरे हृदय का स्वामी बना दिया है।
मैंने तुम्हें अपना हृदय दिया, पर पहचानने में देर कर दी। ये कैसे धर्म संकट में ला छोड़ा है तुमने मुझे।
मेरे सर पर मृत्यु मंडरा रही है, फिर भी मैं तुम्हें लेने आया हूं। मैं महान योद्धा मगध नरेश अजात शत्रु तुमसे अपने प्रेम की भीख मांग रहा। कह दो कि तुम्हें मुझसे प्रेम।
महाराज, महाराज शीघ्र जाए, वैशाली के सैनिक आपको ढूंढते हुए यहाँ आ गए।
तुम जाओ यहाँ से, जाओ तुम यहाँ से,
जाए महाराज, शीघ्र करें।
आम्रा, कह दो कि तुम्हें मुझसे प्रेम नहीं।
जाओ यहाँ से तुम, इससे पहले कि कोई तुम्हें देख ले।
आप इस प्रकार देवी आम्रपाली के कक्ष में प्रवेश नहीं कर सकते।
हमारे गुप्तचरों ने अजात शत्रु को यहाँ आते हुए देखा है। महल की छानबीन के बिना हम कहीं नहीं जाएंगे।
मैं आम्रपाली हूँ, वैशाली की नगर वधू। अगर मेरी आज्ञा के बिना आप मेरे कक्ष में आए तो सोच लीजिए, यदि अजात शत्रु आपको यहाँ ना मिला तो आप जो दंड भोगेंगे।
इस समय हम आपके बात को मान लेते हैं, पर अजात शत्रु यहीं कहीं छुपा है।
आम्रा, मैं जानता था तुम मुझसे प्रेम करती।
मैं अपनी वैशाली से भी प्रेम करती हूँ।
जो मगध तुम्हें देगा वैशाली कभी नहीं दे सकती। मगध की महारानी से बढ़कर वैशाली की नगरवधू नहीं। चलो मेरे साथ।
मगध के लोग मुझे महारानी बुलाएंगे और वैशाली के देशद्रोही।
जिसने भी तुम्हें देशद्रोही बुलाया वो जीवित नहीं बचेगा। समस्त वैशाली को आग लगा दूंगा मैं। आम्रपाली, चलो मेरे साथ। इससे पहले कि वैशाली के सैनिक मेरे अश्व को खोज लें, चलो मेरे साथ।
मैं तुम्हारे साथ इस समय नहीं चल सकती, मुझे समय चाहिए।
मैं मगध में तुम्हारे उत्तर की प्रतीक्षा करूंगा।
किंतु ज्ञात रहे कि जब मुझे तुमसे घृणा थी तब मैंने वैशाली पर आक्रमण किया। कहीं अब ऐसा ना हो कि तुम्हारा प्रेम मुझे वैशाली पर फिर आक्रमण करने को विवश न कर दे।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभच्या चा आढावा घेऊया आपण. आर एस एस आणि बी जे पीला जात जनगणना नको, काँग्रेसचा आरोप, परंतु ते माइल्ड झाल्याचं तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. विधिमंडळातील आश्वासने हवेत. अनेक ठिकाणी विधिमंडळात लोक अनेक मंत्री बोलतात की असं करू आम्ही, हो तुमचं ऐकलं आहे, परंतु मात्र तिथे इम्प्लिमेंटेशन होत नाही, अंमलात येत नाही. याच्यामुळं ती त्या त्याच्यावरती एक मुंबईची बातमी आम्ही घेतलेली आहे. एक इन मुंबई इंदूर दरम्यान नवा रेल्वे मार्ग प्रस्थापित आणि फार दिवसापासून ती डिमांड होती. आता याच्यामुळे तुम्हाला एम पीसोबत मोठं हा रस्ता रेल्वे जुळेल, त्याच्यामुळं हा रस्ता एकदम शॉर्ट झाला. आधी ते इथून जायचं पूर्ण भोपाळवरून आणि असा तो प्रवास आता कमी होईल. पवन खेरा यांचे माधवीपुरी बुच यांच्यावर गंभीर आरोप. तुम्हाला माहिती आहे की तिला तीन तीन ठिकाणावरून पगार ती घेत होती. I C I C I बँकेतनं तिला सोळा करोड मागच्या याच्यामध्ये तिने पैसे घेतलेले आहे असं. आणि ती एक सरकारी याच्यामध्ये ती आहे, सेबीचा चेअरमन जो असतो, ती स्वायत्त संस्था आहे, ती एक त्याच्यावरती ते सरकारच्या नियंत्रणात असते. अशा कोण किती हिंमत की एवढ्या वर्षापासून तिला तीन तीन ठिकाणावरून पगार उचलतो. म्हणजे एकदम शॉकिंग न्यूज होती. ज्या ज्या कोणी ऐकलं असेल तर त्यांना एकदम धक्काच बसला असेल. आर एस एसकडून भाजपची भाजपशी असणाऱ्या मतभेदावर स्पष्टीकरण सांगितलं त्याने की बी जे पी आणि आर एस एसमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मतभेद आहेत आणि आर एस एसने नरेंद्र मोदी यांना राजीनामा मागितलेला आहे. आता खरंच किती त्याच्यामध्ये सत्य आहे नाही, परंतु त्यांच्या ह्याच्यातनं अनेक लोकांनी तसा त्याच्यात त्याला पाठिंबा दिलेला आहे. आरोपीच्या घरावर बुलडोजर चालवणे कायद्याविरोधात सर्वोच्च न्यायालयाचा ची बातमी. आपले आमचे आमदार अमानुतुल आम आदमी पार्टीचे आमदार अमानतुल्लाह खान यांना ईडीने केली अटक. कालची बातमी संपूर्ण याच्यात व्हिडिओ व्हिडिओ याच्यात सुरू होती यूट्यूबमध्ये. भाजप निष्ठावंतांना ऐवजी आयारामांची संधी आणि जे आजपर्यंत बी जे पीमध्ये मोठं काम करणाऱ्या लोकांना संधी न देता बाहेरच्या लोकांना बोलावून त्यांच्या त्यांना संधी देत आहेत, ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्याच्यामुळे बी जे पीमध्ये असणारे लोक अस्वस्थ झालेले आहे. कॅनडातील भारतीय पायी चालत गाठतायत अमेरिका, कारण तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोक मायग्रेट होत आहेत. आजच्या सध्याची परिस्थिती कॅनडातली थोडी भयानक झालेली आहे, त्याच्यामुळे लोक मायग्रेट होत आहेत. चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की ज्या ज्या कोणाकडे पेपर येत नसेल त्यांनी आपल्या जवळच्या हॉकरला जाऊन सांगावं आणि आपला पेपर रोज कसा येईल आणि आजूबाजूच्या लोकांकडे कसा येईल याच्यासाठी तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आज पाच चारवरती बघूया DAINIK BAHUJAN SAURABH भागधारक फलकाचे अनावरण. अनेक लोक आमच्या हा DAINIK BAHUJAN SAURABH हा इंडिव्हिज्युअल कोणाच्या मालकीचा पेपर नाही. आज जरी मी मुख्य संपादक असलो तरी मी त्याचा माझा मालक नाही आहे आणि त्याच्यामुळं ती आज आम्ही जेवढे जेवढे भागधारक होते त्या सर्वांची एक मीटिंग घेऊन एक मोठा फलक तिथे लावला आहे बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये, त्याची एक बातमी आम्ही तुम्हाला देतो आहोत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची दिघोरी महाजुला शाखा स्थापन झालेली आहे. तान्हा ब लाकडी बैल पोळ्यांचा दोनशे पस्तीस वर्ष पूर्ण नागपुरात सर्वात मोठा लाकडी बैल ची मोठी एक हे असते. पोळ्याच्या दिवसात एक सर्वच ठिकाणी त्याची त्याला सर्वच घराघरामध्ये लहान मुलांना बैल चालवतात. मातोश्री रमाई बुद्ध विहार कर्नलबाग येथे रविवारी धम्म प्रशिक्षण शिबिरची सुरुवात झालेली आहे. <clears throat> सार्वजनिक निवडणुकांसाठी तेली समाजाला दहा टक्के उमेदवारी देण्याची मागणी त्यांनी सर्व लोकांना जे कोणी देतील तर त्यांना दहा टक्के द्यावी अशी त्यांची मागणी आहे. सदनीय बोधी पक्षीय धर्म समजावून घ्या, अशोक सरस्वती यांचं आव्हान. गटार नाटकाचा शतक महोत्सवी शंभरावा प्रयोग शिवाजी नाट्य मंदिर मुंबई येथे पाच ऑक्टोबरला होणार आहे. बातमी कशी लिहावी याच्यावरती DAINIK BAHUJAN SAURABHने एक कार्यशाळा घेतलेली आहे. दुसरी त्याच्या संबंधात ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी DAINIK BAHUJAN SAURABHच्या संध्या राजूरकर निवासी संपादिका याच्याशी संपर्क साधावा. आज पान दोनवरती बघूया आपण. आज अत्यंत महत्त्वाचे काही आज आमचे लेख आहेत. देशाचे सत्ताधारी चालक हे मालक झालेच का? म्हणजे जे चालक आहेत ते लोक कुठे मालक होतात का? अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतात, परंतु अनेक लोक त्याच्यामध्ये अपयशी ठरतात. काही लोक आपला स्वतःचा स्वार्थ करून घेतात आणि ज्या खऱ्या अर्थानं जे लोकांसाठी आपण तिथे काम करायला जातो हे विसरून जातात. याच्यावरती आधारित आज देशाचे सत्ताधारी चालक हे मालक झालेत का असा प्रश्न आमच्या बहुजन सौरभने विचारलेला आहे. आजचं टायटल आहे महापुरुष हा प्र प्रसिद्ध माणसापेक्षा वेगळा असतो, तो समाजसेवेसाठी सदैव तत्पर असतो. निश्चितच हे काही त्याला नाम हवं, तुम्हाला आमदारकी असली पाहिजे किंवा कुठेतरी कॉर्पोरेटरच असण्याची गरज नाही. कोणताही माणूस अशा पुढे येऊन लोकांना मदतीला तो जा येऊ शकतो. माफी की सरकार सावरकर स्रोत, तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की अनेक ठिकाणी सावरकरांच्या बाबतीमध्ये बोलल्या जाते. त्यांनी अनेक ठिकाणचे माफीनामे आणि त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण बी जे पीला त्यांनी बदनाम केलेलं आहे मागच्या अनेक दिवसापासून. त्याच्यावरती आज पुरुषोत्तम खेळीकर तुम्हाला माहिती आहे, त्यांचा एक सातत्यानं ते लिहित असतात, त्यांचा आलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकारी सेवेतील जातीयता आज प्रत्येक ठिकाणी श्रीराम बनसोड यांनी लिहिलेलं आहे. मी पर्सनली अनेक ठिकाणी माझं इन्व्हॉल्व झालो आहे. इन्शुरन्स कंपन्यामध्ये जातीयवाद कमी आहे, परंतु या इन्कम टॅक्ससारख्या विभागामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात जातीवादी आहे लोक आहेत आणि त्याच्यामुळे मी अनेक माझा संबंध असल्यामुळे मी सांगू शकतो. बहुजनाचे सुरक्षा कवच आंबेडकरवाद, आज जे काही थोडंफार वाचलं असेल ब्राह्मणापासून तुम्ही लोक आज आम्ही काँग्रेसवाले जे काही आज थोडेसे पुढाकार झालं आणि संविधानाचा ज्यावेळेस लोकांना हे वाटलं की आज आपल्याला संविधान वाचवायचं आहे, त्याच्यामुळे सर्व जाती समज सर्व समोर आले, एकत्रित आले, त्याच्यामुळे हे आंबेडकरी कवचच आहे. आचार्य जीवक, त्याच्यावरती तुम्हाला माहिती आहे की ती आचार्य जीवक हा मोठा भगवान बुद्धाच्या काळामध्ये एक वैद्य होऊन गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे तो बिंबिसारचा मुलगा होता. आणि तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की त्याचं जीवन करिअर आताच मी त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशा रीतीने आज त्याच्यावरती एक एक चांगली स्टोरी अशोक बोंदाडे यांनी केलेली आहे. सकाळीच त्याच्यावरती आमचा अनेक गोष्टीवरती चर्चा झालेली आहे. तीनवरती बघूया, ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदरच शिकावे लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. शिकाल तरच लढाई शिका येईल तुम्हाला. पोळा हा सण श्रम स श्रम संस्कृतीचे प्रतीक आहे. एक उमेश भुजाडे यांचा लेख आणि खरोखर अनेक वर्षापासून एकशे पंचवीस वर्षापासून नागपुरामध्ये हा सण साजरा होतो. सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा, एक शेतकऱ्यांना एक रिलीफ देणारा मोठा सण. प्रवीण बागडे यांचा लेख. ममता दिदीची नौटंकी आणि शिंदे सरकारचा नालायकपणा याच्यावरती आधारित हेमंत टाले यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. बळीराजा आणि सर्जा यातील नाते काय पोळ्याच्या निमित्तानं आमच्या भगिनी संगीत संतोष ठलाल यांनी लिहिलेला हा लेख वाचनीय आहे. वय झाले म्हणजे म्हातारे झाले असं होत नाही, सागर तागडे यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. इवन आज आम्ही जरी स सत्तरीच्या जवळ पोहोचलेले पण तरी आज आम्ही नोकरीच्या नंतर जास्त ॲक्टिव्ह आहोत, जास्त कामाला करावं लागते. दिवसभर कोर्ट कचेऱ्यापासूनही आम्ही हे यूट्यूब आणि अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आमच्याकडे सातत्यानं सुरू असतात. त्याच्यामुळे तुमचं वय हे काही वयाशी आणि म्हातारपणाशी त्याचा काही संबंध नाही. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी आमचा पेपर जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. यूट्यूबमध्ये जॉईन व्हा. मोफत पेपर असल्यामुळे सर्व लोकांना फुकट वाचण्याचा आहे. जर काही कोणाची इच्छा झाली तर त्यांना बर्थडेच्या वगैरे छोट्या मोठ्या ग्रीटिंग जर दिल्या, छोट्याशा जाहिराती दिल्या तर तेवढंच आमच्यासाठी भरपूर आहे. हा काही आमचा बिझनेस नसल्यामुळे DAINIK BAHUJAN SAURABH प्रॉफिटसाठी अजिबात काम करत नाही. सर्वांच्या खिशाला खार लागलेली असते. अशा रीतीने हा पेपर चालवतो, त्याच्यामुळे सगळी जाणीव असू द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. बहुत भेटूया आपण उद्या. जय भीम.